हो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? Rupa Jagtap रेसिपीला चॅनल आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज गावी आलेले आहे बघा, आणि मस्त थंडीमध्ये गावचं वातावरण खूप गावचं वातावरण खूप सुंदर झालेलं आहे. आज आपण गावठी कोंबडीचं कालवण बनवणार आहोत. कोंबडी कशी साफ करायची ते बनवे पण सर्व व्हिडिओ.
मोठं मोठं आहे.
कोंबडी साफ कशी करायची बघा.
पाणी पाणी होता.
ही देशी कोंबडी आहे.
तुम्ही हात घालू नका, थांबा जरा.
पाणी पण गरम पाणी होतं. गरम पाण्यामध्ये त्याची पिसं काढलेत बघा, आणि आता थंड पाण्याने स्वच्छ धुतात. त्याची स्किन नाही काढायची. त्याचे पिसं काढून झाले आहेत. आता हे गॅसवरती पूर्ण चार चारी बाजून याची भाजून घ्यायची. भाजून परत स्वच्छ करायची, परत धुवून घ्यायची. भाजून स्वच्छ पाण्याने धुतली त्यांनी. अशा प्रकारे ती कोंबडी ते कापतात बघा.
जरा नुसतं पाणी
आतमधली सर्व घाण वगैरे काढायची.
हम्म? हम्म.
पाणी होतं.
ते काय होतं, चुनाळ चुनाळ नाही काय?
हम्म सोनाळ ते कोट आहे.
अच्छा, टॉवेल टॉवेल पडेल तुमचा. का अशी प अशी त्यांच्या त्यांची त्यांना ट्रिक माहिती आहे त्यांना, कुठून कुठे खेचलं म्हणजे पूर्ण कोंबडी सोलली जाते. तसं त्यांनी ते खेचलं बघा. ते
पाणी होतं असं.
हे आमचे भई आहेत, भई आहेत ना बाबूजी. बापरे, काय बाबूजी, हे चुना आहे. ते असं कट करायचं आणि त्यामधली अशी घाण काढून ते स्वच्छ करायचं.
होतं तर पाणी होतं.
प्राथमिक कोंबडी साफ करून झालेली आहे आणि आता ह्याचे तुकडे करायचे.
हम्म, हे झालं ते.
अहो तुकडे कशा करतं कलेजी?
नाही, मोठी आहे.
मोठं होतं, कशाला बारीक करतो ते?
हा, तसे दोनच करा. हा,
बस तुम्हाला पाहिजे तसं आम्ही देतो आमचं काय नाही.
को अंडी नाही त्याची? कोंबडीला अंडी नाहीत? अच्छा,
जरा ब- हे झाले, मांदाळलेले.
मांदलेली आहे.
हा बघ केवढं आहे.
अंडी घालायची बंद केले ते.
हा.
बिना अंड्याची.
असं ठेवू आहे.
तरी दोन करते.
हम्म
तुम्ही सांगाल तसं.
कापून झाले बघा. हे देशी कोंबडीचं मटण आहे. देशी कोंबडी आज आपण बनवणार आहोत.
आमच्यात मुलांनी का मुलांनीच फक्त ब- कोंबड्या कापतात. कोंबडा, कोंबडी, बकरे मुलांच्याच हातात.
आपले अख्ख्या आपल्या आमच्या अख्ख्या पाडळी गावाचे हे आहेत.
मांडी आखी ठेवू दे, मांडी आखी ठेवू दे ना.
नको नको, तुकडे करा.
तुला रुपया असू दे.
नको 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 नको, पीस करून टाका.
एक असू दे.
नको काके, कशा नाही, काय गरज नाही.
असू दे दादाला एक, तुला एक माझा
हम्म
नको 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 नको
मला आवडत नाही.
ते ठेवू बाई तसा.
नका भाऊजी.
हे ठेवू,
हम्म
काय ते
हे ठेवू काय?
हम्म मांडीचा.
ते काय अख्खं एवढं मोठं?
हम्म
अरे बापरे,
पाडळी गावच्या बैठेकरी आहेत. बोल.
ते पण अख्खं वय?
हम्म, दोन ठेवा मग.
बापरे, बाकीचं इनी मिनी ते एवढं मोठं वय शिजल का?
रुपा, हे पाडळी गावचे ब- बैठेकरी आहेत आमच्या गावचे.
हा हा,
रसूल मुलांनी बै म्हणतात सगळे, बायकां म्हणतात सगळे.
आपले भाईजन आहेत रसूल मुलानी.
बाई दोन किलो असेल का?
हा, दोन किलो शेज, दोन किलो, दोन किलो जास्त हे तुमचे पाहिजे.
हम्म
काय पाय घ्या. हम्म
ते काय पडले ना?
हे घाण आहे. हम्म.
अशा प्रकारे आपलं बघा मटण कापून झालेलं आहे. गावठी कोंबडी, देशी कोंबडी आहे, देशी कोंबडी.
दोन किलो, दीड किलो मटण पडलं असेल.
हम्म.
स्वच्छ चिकन आपण परत एकदा धुवून घेतलेलं आणि आपण त्यामध्ये हळद मीठ टाकून आता आपण त्यामध्ये अद्रक लसूण आणि लसूण पेस्ट टाकायची आहे. अद्रक लसूण पेस्ट टाकतोय बघा, दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकायची आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं.
हाताने नका करू, हाताने.
आणि सर्व अद्रक लसूण पेस्ट एकजीव करून घ्यायची सर्व. गावठी गावठी पद्धत. हे स्किन सकट आपण घेतलेलं आहे बघा. चक्री फूल घेतलेलं आहे. इथे आपण काळी मिरी आणि लवंग घेतलेली आहे आणि दालचिनी घेतलेली आहे आणि दोन चमचे जिरं घेतलेलं आहे आणि तेजपत्ता तुकडा घेतलेला आहे.
चार फूट, चार फूट.
आपण हे सर्व थोडंसं हलकंसं तव्यावर गरम करायचं आहे आणि याची पावडर करून घ्यायची. हा, आता हे आपण पारंपरिक पद्धतीनेच बनवणार आहोत. हे गावठी कोंबडीचं कालवण रस्सा. तर यामध्ये आपण टमाटर वगैरे जराही वापरणार नाही आहोत. हा सुकं खोबरं आहे, ते पण आपण भाजलेलं नाही आहे, ते पण आपण असंच टाकायचं आहे. आणि हा गरम मसाला थोडासा हलकासा गरम करून घेतला आहे. आणि हा लसूण आणि हे कोथिंबीर आहे आणि त्याची देठं. ही माझ्या आजीची आजीची पद्धत आहे.
कोवळे.
त्या आजी देठं पण घ्यायची बोलायची, देठामुळे खूप सुंदर चा अजून चांगली चव येते.
आजी.
ही रेसिपी माझी अक्का बनवून दाखवणार आहे. हे बघा, कांदे कापून घेतलेत आणि आपले आपले आपल्या अक्काच्या घरच्या शेतातले कांदे ते. हा कढीपत्ता इकडे टोप ठेवले आपण,
घरचाच घरचाच आहे कढीपत्ता.
टोप आपला तापत आलाय.
कढीपत्ता पण अंगणात झाड आहे.
त्यामध्ये आता दोन चमचे तेल टाकायचं होतं, कारण या गाव गावठी कोंबड्या भरपूर आली होती, त्यामुळे आपण खूप कमी तेल टाकलंय. आपण यामध्ये कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आपण फक्त त्यामध्ये खूप तेल कमी टाकलेलं आहे आणि या कोंबडीची चरबी आपण हे तेलामध्ये टाकलेली आहे बघा.
त्याला आलं ते काढ
बघा छान एकदम तेल सुटले बघा चरबीला. आणि आपला कांदा पण छान भाजून झालाय. आता आहे आपण हे हे मटण त्यामध्ये आपण गावठी कोंबडीचं मटण त्यामध्ये आपण ऍड करायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे.
आणि कुकरला न लावता टोपामध्ये
आपण हे कुकरमध्ये नाही करणार आहोत, आपण एक पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. उलथान घे नाका उलथान छान हलवून घ्यायचं.
पाणी सुटतं, अंगचं पाणी.
मिठामुळे त्याला पाणी सुटेल बघा. चांगलं हलवून हलवायचं एकदम आणि नंतर मग त्याला झाकून ठेवायचं थोडंसं, मग त्याला वाफ येईल आणि थोडंसं पाणी पण सुटेल.
तेलात शिजवणार.
झाकून आणि आपण हे वाफ वाफवायला ठेवले आणि वरती परात ठेवले.
जरा
त्या
जास्त असेल तर ते लागत नाही खाली म्हट.
हा इथे पाणी, या पाणी गरम झालं ना मग त्याच्या वाफेमुळे खाली चिकन करपत नाही.
माझ्या आजीची रेसिपी.
मग दहा मिनिटं आपण ते ठेवायचं आहे झाकून. आपले दहा मिनिटं झालेली आहेत, पाणी पण आपलं ताप गरम झालेलं बघा. आता आपण हे उघडूया. पाणी सुटले मटणा कोंबडीला. आता हे आपण गरम झालेलं पाणी त्यामध्ये ओतायचं आणि गॅस फास्ट करून आपण त्यात पाणी जरा पण ऍड नाही केलेलं बघा. आता ते आपण गरम पाणी त्यामध्ये टाकायचं आणि छान शिजू घे शिजवून घ्यायचं. आणि परत त्या परातीमध्ये दुसरं गरम पाणी ठेवून चांगलं
उकळलेलं ओतायचं.
परत गरम पाणी झालं की परत आपण त्यामध्ये ते पाणी ऍड करायचं.
थंड पाणी अजिबात वापरायचं नाही.
पाणी पण गरम झालेलं आहे, आपण ते साईडला काढून ठेवायचं आहे, उतरून ठेवायचं.
ओतू नका, उतरून ठेवा, उतरून ठेवा परत.
बघा असा छान मटण आपलं रटरट रट शिजतंय बघा. मसाला त्यामध्ये आपण ऍड करायचा आणि आता तो मसाल्यामध्ये हे कोंबडी आपण शिजवून घ्यायची. छान मसाला शिजवून घ्यायचा. आता कोंबडी चांगली, कोंबडीचं मटण चांगलं शिजेपर्यंत आपण हे मंद गॅसवर शिजवून घ्या. बघा इकडे आपलं कोंबडी रटरट शिजते, तो पण आपण इकडे अक्काने माझ्या ज्वारीची भाकरी पण तयार केली आहे. मस्त आज मजा येणार आहे खायला, या तुम्ही सगळे. आपण हे मटण मसाला टाकला त्यामध्ये. मटण शिजताना त्यामध्ये पळी ठेवायची म्हणजे ते ओतू जात नाही.
उठू जा,
आपल्या इकडे भाकरी पण तयार झाली बघा, फुगले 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 अक्का.
थांब, फुगते अजून,
मग इकडे आपली भाकरी पण कशी टम्म फुगले बघा. कर ना सरळ बघा. हे गावठी कोंबडी आहे त्यामुळे लगेच नाही शिजणार ती, थोडासा शिजायला वेळ लागेल.
शिजायला वेळ लागतो,
आपले बघा गावठी कोंबडी जवळजवळ पाऊण तास शिजते बघा. ते आत्ता आत्ता छान शिजलेले आहे बघा.
एक तास होत आला.
आता आम्ही बघितलं शिजले की नाही ते बघा, छान आता शिजलेले आहे, एकदम सॉफ्ट झालेले आहे. आता आपण त्यामध्ये आमचा घाटी मसाला, सातारा सांगली स्पेशल घाटी मसाला घरी बनवलेला त्यामध्ये टाकणार आहोत.
गाठी मसाला
दोन चमचे आपण तो घाटी मसाला टाकायचा आहे.
दोन हो, तिखटाप्रमाणे हवं तसं.
आम्हाला आम्ही सातारा सांगलीचे लोकांना तिखट जास्तच खातो, त्यामुळे झणझणीत आपण बनवायचा या गावठी कोंबडीचा रस्सा आपण बनवलाय.
तिखट बिखट.
त्याला छान उकळी येऊ द्या. अशा प्रकारे आपला त्या मसाला घाटी मसाला टाकून झालेला आहे आणि आपण दहा मिनटं परत त्याला मंद गॅसवर ठेव, शिजवून घेतलेलं परत. आज बघा कसा हा
तर्रीवाला
तर्रीवाला गावठी कोंबडीचा आपला झणझणीत रस्सा तयार झाला बघा.
झणझणीत.
कालवण बघा कसं लाल भडक एकदम, बघा खूपच छान झाले बघा.
ही रेसिपी माझ्या म्हाताऱ्या आईची आहे. म्हणजे माझी म्हातारी आई एकशे चार वर्षाची होती आणि मी आज चौसष्ट वर्षाची आहे. मी शक्यतो ह्याच पद्धतीने बनवते गावठी चिकन.
असा आपला गावठी कोंबडीचा झणझणीत रस्सा बघा तयार आहे.
ताट तयार आहे.
असं गावठी कोंबडीचा रस्सा, भाकरी, भात आणि कांदा, टमाटा आणि लिंबू हे सगळं तयार आहे.
भव्य ताट वेगळाच थाट,
आज तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीचं. तोपर्यंत बाय. Thanks for watching.
ताट आणि वेगळाच थाट असं
नाद नाही करायचा.
देशी.